सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
हेलिकॉप्टर बैज्या आणि बुलेट छब्या ठरले थार गाडीचे मानकरी. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी ही स्पर्धा आयोजित केली होती. बातमी येत आहे bureau report DSP news network मधून. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत म्हणून होम आणि महायज्ञ संपन्न. देशिंग, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथे मुख्यमंत्री केसरी बैलगाडी शर्यत मोठ्या उत्साहात संपन्न झाली. चुरशीच्या अंतिम सामन्यात हेलिकॉप्टर बैज्या आणि बुलेट छब्या या बैलजोडीने प्रथम क्रमांकाची थार गाडी पटकावली, तर कोल्हापूरच्या हरण्या बैलजोडीने द्वितीय क्रमांक मिळवत ट्रॅक्टरचा मानकरी ठरला. शर्यतीचा फायनल राऊंड आपण पाहूयात.
ए सागर, तिथं उभा राहा, पुढे उभा राहा. सूरज, आवाज येतो का माझा? सूरज,
उचलली पाहिजे पहिलं जोरात येतील. ट्रेन पहिलं उचलल्याशिवाय.
क्रेन चालू आहेत का? 1, 2, 3. पब्लिक बघा सर, पळतंय. हा, परत इकडे येतोय सर. पहिल्या दोन गाड्या फॉल झाल्या तिथं. पहिल्या दोन गाड्या ट्रॉलीच्या आतल्या गेल्यात. फॉल झाली गाडी, ट्रॉलीच्या आतल्या गेली गाडी ती. फॉल झाली.
जनसागराचा उत्साह आणि जल्लोष सांगतोय, सेकंदाला पासा पलटतोय, प्रत्येक सेकंदाला. सांगतो सांगतो. आता मैदानाचा पूर्ण ताबा हेलिकॉप्टर बैजा. शाबास. अटी आणि तटीचा रणसंग्राम. हो, मुश्किलों की दौर में हर कोई बहानों की चादर ओढ़ लेता है, लेकिन हरी बाजी को पलट देता है, उसी को हिंद केसरी हरण्या कहते हैं. शेवटपर्यंत लढत, पण मैदानाचा ताबा राज तो इनका हर जगह पर है. पसंद करने वालों के दिलों में और ना पसंद करने वालों के दिमाग में हिंद केसरी हेलिकॉप्टर बैजा. हिंद केसरी हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छब्या. Ambulance, ambulance. हो, ओव्हरटॅक मारून बुलेट छब्या अजून मैदानावर ताबा घेऊन आणि हिंद केसरी हेलिकॉप्टर बैजा. निर्विवाद हेलिकॉप्टर सुसाट चाललेला आहे आणि सोबत बुलेट छब्या.
बुलेट छब्या आणि हेलिकॉप्टर बैज्या मैदानाचा ताबा. कोण होणार थारवर स्वार? काही सेकंदांचा अवधी. निर्वाद चालू आहे, निर्वाद. बुलेट छब्या, हेलिकॉप्टर बैज्या, काही सेकंदांचा अवधी. वाऱ्याच्या वेगानं बंडा खिलारे, हिंद केसरी गाडीवान बंडा खिलारी थारवर स्वार व्हायला लागलेला आहे. रणसंग्राम चालू आहे 2 आणि 3 आणि 4 साठी. एकला निर्विवादपणे गाडी चालू आहे. हा बैलगाडी शर्यतीचा खेळ आहे, इथं काही घडू शकतं. हेलिकॉप्टर भाईजान बुलेट छब्या, हिंद केसरी बुलेट छब्या आणि हिंद केसरी अजून काही घडू. हिंद केसरी बुलेट छब्या आणि हिंद केसरी अजून काही घडू शकता. माचीस तो बस नाम से बदनाम है.
बुलेट छब्या आणि हेलिकॉप्टर बैज्या थारवर स्वार. 2 नंबर साठी आटे आणि तटीची झुंज. हरण्या हरण्या पाटी.
जरा 2 मिनिट थांब रे जरा. तू बोंद्रे बोंद्रे बरं आहेस का तू? ए बोंद्रे बरं आहेस का तू? जरा मागं सर आता. तू मागं जर गाडी घेऊन आला ए आबा,
ए, डीजे डीजे पॉवर प्लस.
निकाल आलेला नाही अजून, निकाल आलेला नाही.
निकाल आल्यानंतर पुकार होईल आणि मग गाणं वाजाल. तवर थांबा.
गर्दी जरा बाजूला करा, गाडीवान येऊ देत पुढे, बाजूला करा. हा मुख्यमंत्री केसरी, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित मुख्यमंत्री केसरी. आणि निकाल आहे, आणि निकाल आहे हेलिकॉप्टर बैज्या आणि बुलेट छब्या. मुख्यमंत्री केसरी, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित. बघेल तेवढी, जाईल तेवढी, नजर जाईल तेवढी प्रजा आणि त्या प्रजेचा एकच राजा, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील युथ फाउंडेशन आयोजित मुख्यमंत्री केसरी, हिंद केसरी बुलेट छब्या आणि हेलिकॉप्टर बैज्या. बाळूदादा हजारे आणि महेश बोंद्रे सरकार हरिपोर.
हे सगळं घडवून आणलं ज्या हातानं, त्यो हिंद केसरी बंडा खिलारी. हिंद केसरी गाडीवान.
आणि निकाल जाहीर करतात पैलवान अण्णा कोळेकर.